भरपूर असे पदर सुटलेली बिस्किटासारखी गोड शंकरपाळी आज आपण बघणार आहोत. अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत ही शंकरपाळी खायला लागते. एकदम अचूक अशा प्रमाणात आपण ही शंकरपाळी बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता तळताना कसे पदर सुटलेले आहेत ह्या शंकरपाळीला. मी इथे तुम्हाला परफेक्ट असे प्रमाण सांगणार आहे. शंकरपाळी मळताना अजिबात तेलामध्ये ही शंकरपाळी विरघळत नाही. अगदी खुसखुशीत, अगदी बिस्किटासारख्या ह्या शंकरपाळ्या होतात. तुम्ही इथे बघा भरपूर असे पदर सुटलेले आहेत ह्या शंकरपाळीला. एक एक शंकरपाळीचा तुकडा असा तुटला जातोय व खाताना क्रंचीपणा येतो ह्या शंकरपाळीला. चहासोबत तर अशा शंकरपाळ्या खायला एकदम टेस्टी लागतात. एक एक पदर असा सेपरेट होत आहे ह्या शंकरपाळीचा. तुम्हाला मी इथे तोडून दाखवत आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण शंकरपाळी करायला घेऊया. इथे मी वाटीच्या प्रमाणात इथे पाणी व साखर टाकलेली आहे. आता आपल्याला गॅस मोठा करून ही साखर फक्त वितळून द्यायची आहे, उकळी वगैरे आणायची नाही आहे आपल्याला ह्या पाण्याला. आता साखर विरघळली की त्याच वाटीने आपल्याला वाटीभर एवढे तूप टाकायचे आहे. साजूक तूप इथे मी वापरलेले आहे. म्हणजे इथे आपल्याला वाटीच्या प्रमाणातच सगळे साहित्य घ्यायचे आहे. 1 वाटी पाणी, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप. आता हे गॅस मी इथे बंद केलेला आहे व साखरही विरघळलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडेसे कोमट होऊन द्यायचे आहेत. हे मिश्रण कोमट होण्यासाठी मी पसरट असे परातीमध्ये हे पाण्याचे तुपाचे मिश्रण टाकलेले आहे, जेणेकरून पटकन कोमट होईल. आता हे कोमट झालेले आहे पाणी. आता त्यामध्ये थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे. मीठ टाकून मिक्स करत आहे. आता इथे आपल्याला थोडे थोडे करून मैदा ॲड करायचा आहे. जेवढा मैदा बसेल तेवढा इथे टाकायचा आहे. मी इथे 1 वाटी चाळणीने हा मैदा चाळून घेत आहे. 1 वाटी टाकलेला आहे. आता अजून 1 वाटी घेऊन अशाच प्रकारे आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. ते 2 वाटी मैदा झालेला आहे. तर अजून 1 वाटी मैदा घेऊन मी चाळून घेणार आहे. अशा प्रकारे 3 वाटी इथे मैदा आपला आत्ता झालेला आहे. आता थोडं मिक्स करून बघायचं आहे. जेवढा इथे मैदा बसेल तेवढा आपल्याला इथे मैदा टाकायचा आहे. तर पूर्ण हे मिश्रण मी चांगले मिक्स करत आहे. इथे आपल्याला पातळ मिश्रण दिसत आहे, म्हणजे इथे आपल्याला अजून मैदा इथे टाकावा लागणार आहे. तर चांगलं मिश्रण झालं तर मी अजून इथे मैदा चाळून टाकणार आहे वाटीभर एवढा.
चांगले मिक्स झाले की मग आपल्याला अजून इथे मैदा लागणार आहे. अशा प्रकारे जसा मैदा इथे आपल्याला लागेल तसा मैदा इथे आपल्याला टाकत राहायचा आहे. अशा प्रकारे इथे 4-4.5 वाटी इथे मैदा इथे बसलेला आहे, पूर्ण मैदा लागलेला आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जोर लावत आपल्याला हे पीठ मळायचं नाहीये, तेव्हा मी हलक्या हाताने हे पीठ मळून घेणार आहे. छान आपले इथे पदर सुटले जातात. अशा प्रकारे शंकरपाळीचे पीठ मळले तर पीठ आता मळले गेलेले आहे. आता जास्त आपल्याला इथे मळायचं नाहीये पीठ. तर तुम्हाला इथे दाखवते कसे इथे पीठ आपलं मळलं गेलेलं आहे. छान असे पदर सुटतात अशा प्रकारे पीठ आपण मळले तर. आता हे आपल्याला रेस्टसाठी अर्धा तास ठेवायचं आहे. जितक्या वेळ तुम्ही हे पीठ मुरायला ठेवताल तितक्या वेळ तुमच्या शंकरपाळ्या या खुसखुशीत होणार आहे व पदरही चांगले सुटतात. आता ह्या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. मी इथे 4 गोळे करून घेतलेले आहेत. आता झाकण लावून साईडला हे गोळे ठेवले आहे आणि एक एक गोळा घेऊन आपल्याला इथे लाटी लाटायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे एक लाटी लाटून घेणार आहे. चांगली लाटी लाटून झाली मोठी की इथे आपल्याला ही लाटी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर फोल्ड केली तर चांगले असे आपले इथे पदर सुटतात ह्या शंकरपाळ्याला व आपली ही शंकरपाळी तेलातही अजिबात विरघळत नाही. तर बघा तुम्ही, आणि शंकरपाळी करताना आपण ही लाटी थोडीशी जाडसरच लाटत असतो, एकदम पातळही आपण लाटत नाही. अशा प्रकारे ही लाटी अशा प्रकारे मी जाडसर ठेवलेली आहे. आणि आता इथे आपल्या चाकूने किंवा कटरच्या साहाय्याने शंकरपाळ्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी हे कटरच्या साहाय्याने ह्या शंकरपाळ्यांना स्क्वेअर शेपमध्ये आकार देणार आहे. छोट्या छोट्या ह्या शंकरपाळ्या अशा प्रकारे कापल्या तर छान दिसतात. तुम्हाला जसा आकार हवा आहे तसा तुम्ही इथे शंकरपाळ्या लहान मोठा आकार देऊ शकता. अशा प्रकारे मी हे कटरच्या साहाय्याने कापलेले आहे व साईडचे हे पिठाचे काढलेले आहे. स्क्वेअर शेपमध्ये आपल्याला हे शंकरपाळ्याचा आकार कापून झाल्यानंतर साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही हे एक लाटीचे शंकरपाळ्या करून झाल्या दुसरी करून ठेवू शकता, नंतर तेल तापायला ठेवू शकता, म्हणजे तुमचे शंकरपाळ्या तळल्याही जातात. तर तुम्हाला इथे मी इथे शंकरपाळी लाटून झालेली आहे, तुम्हाला दाखवते लाटतानाच कसे इथे पदर आधीच सुटलेले आहेत ह्या शंकरपाळ्याला आणि तळताना दुप्पट ह्या शंकरपाळ्या होतात.
छान असे पदर सुटलेले आहेत. आता एक आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची आहे. आता कोणताही पदार्थ तळताना जाडबुडाची कढई घ्या आणि त्यामध्ये चांगले निवांत इथे आपले पदार्थ तळले जातात. आणि मेन म्हणजे शंकरपाळी तळताना हे आपल्याला हे सगळे शंकरपाळ्या मंद आचेवरच तळायच्या आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाहीये आणि जास्त तेल तापूनही द्यायचे नाही. थोडंसं तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या ह्या सोडायच्या आहेत व मंद आचेवरच आपल्याला हे शंकरपाळ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली आणि शंकरपाळ्या तळल्या की आतून कच्चं राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे शंकरपाळ्या मंद आचेवरच चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. छान असा ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे निवांत आपल्याला ह्या शंकरपाळ्या छान तळून घ्यायच्या आहेत. अजिबात तेल वगैरे पित नाही. अशा प्रकारे शंकरपाळ्या केल्या तर मस्त इथे लेअर सुटलेले आहेत व कलरही छान आलेला आहे शंकरपाळ्याला. इथे आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये तुम्ही ह्या काढून घ्या. अशा प्रकारे तळता तळताही तुम्ही साईडला शंकरपाळ्या लाटू शकता. आता एक घाणा झालेला आहे, आता दुसरे आपण टाकून घेऊया. तर बघा तुम्ही अजिबात तेल वगैरे राहिलेलं नाही या शंकरपाळ्याला व लेयर्सही छान आलेले आहेत, मस्त लेअर आले आहेत भरपूर असे. आता लगेचच आपण बाकीच्या शंकरपाळ्या अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मस्त अशा आपल्या इथे भरपूर असे बिस्किटासारखे खुसखुशीत लागणाऱ्या ह्या शंकरपाळ्या होतात व एकही शंकरपाळी इथे तेलामध्ये विरघळलेली नाहीये. खूप पेशन्स लागतो शंकरपाळ्या तळताना. निवांत आपल्याला हा पदार्थ करावा लागतो आणि वेळही भरपूर लागतो शंकरपाळ्या तळण्यासाठी. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या शंकरपाळ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही या दिवाळीला ह्याच पद्धतीने शंकरपाळ्या नक्की करून बघा, मस्त होतात खुसखुशीत, अजिबात तेलात वगैरे विरघळणार नाही. अशा प्रकारे शंकरपाळ्या केल्या तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. बघा इथे मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या इथे सगळ्या रेडी झालेल्या आहेत. तर 1 किलो एवढ्या प्रमाणात आपल्या इथे भरपूर अशा शंकरपाळ्या होतात. 1 वाटीच्या प्रमाणात मी सगळे साहित्य घेतलेले आहेत.
अशा प्रकारे तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. ह्या दिवाळीलाही तुम्ही अशा प्रकारे शंकरपाळ्या नक्की करून बघा व कशा झाल्यात नक्की कमेंटद्वारा कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, हॅपी दिवाळी.